तुम्ही पाहू शकता माझ्या मागे घोंगडी आणि घोंगड्यांचा व्यापार चालू आहे. हा मार्केट आहे घोंगड्यांचा. मेंढर पालन किंवा मेंढरापासून बनलेली घोंगडी आहेत.
वयाच्या 12 वर्षे हे धंदा, घोंगडीला रेवड भरायचा बर का.
हा. हा. हा.
आणि दुसरा जसा येईल गिरायक असा धंदा चालू करायचा.
हा हा.
आणि रेवड भरून ही गिरायकाला द्यायचं, स्वच्छ असतं मागे सारा.
बरोबर.
म्हातारे माणसं आहेत आम्ही, धंदा नाही, पाणी नाही, आम्हाला कुठं काय नाही, कुठं लोकांचं 2 रुपये आम्हाला भेटत नाही, म्हाताऱ्या माणसाला कोणी देत नाही. आमचे काही सुई आहे का नाही? म्हाताऱ्या माणसाने कवर हे करायचं? रेवड भरतो आम्ही घोंगड्याला. अशी घोंगडी मिळली तर आम्ही 10-5 रुपये 50 रुपये करून असा धंदा करतो आम्ही. आम्हाला काय करायचं? म्हातारे वर्ष झालं आता आमचं, 70 वर्ष होऊन गेले आम्हाला. अहो म्हातारा झाले 81 वर्ष, काय खायचं आम्ही? अहो हा आमची काय सोय करचाल का नाही? हा आम्ही काय खायचं? असं लांब लांब येतो, लांब पुण्यापासून येतो इथपर्यंत जगायसाठी. हा काय खायचं नाही मिळत, उपाशी राहायचं. आम्हाला जरा पगार फेगार काय 10-5 रुपये आम्हाला.
लेकरं किती आहेत?
आम्हाला लेकरं आहेत बाबा.
किती?
दोन मुलं आहेत, 4 मुलं आहेत, 3 मुली आहेत, त्याचे त्याचे गेल्यात. आता आमच्या म्हाताऱ्या माणसाला कोणी बघत नाही, काय करायचं? अहो
किती वर्षापासून करता तुम्ही?
हा
किती वर्षापासून करता?
आम्ही 12 वर्षापासून, 14, 12, 14, 15 वर्षापासून करतो.
माळेगावला किती वर्ष झाले येत आहेत?
माळेगावला 30 वर्ष झालं,
बरोबर.
30 वर्ष झालं आम्हाला.
रेवड भरून सगळ्यांना युट्यूबला पाठवलेलं आहे पुऱ्या महाराष्ट्रात.
हा.
आपले रेवडची कला बघून सगळ्याला आपल्या गोष्टीची आवड झाली म्हणून आपलं ते फिल्म काढून घेऊन त्यांनी त्याला पाठवलेलं आहे.
हा. नमस्कार. किती वर्ष झालं तुम्ही माळेगावला येता?
35 ते 40 वर्ष झालं.
हा हा. आजा तुमचं वय?
आमचं वय 70.
हा. किती वर्ष झालं तुम्ही बघताय माळेगाव जवळून?
आम्ही कमीत कमी व्यवसाय करतो ते आवतात.
हा.
20-25 वर्ष झालं.
हा हा. बरोबर. काय आहे माळेगावचं वैशिष्ट्य?
देवस्थान, घोडे व्यापार कोणते.
हा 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 बरोबर बरोबर.
हरेक प्राणी दिसते बघायला.
हा हा.
अनेक कपडे, विविध प्रकारचे कपडे भेटतात.
हम्म. धन्यवाद. किती वर्ष झालं तुम्ही येत इथे माळेगावला?
45 वर्ष झाली आम्ही इकडे येतोय माळेगावला.
हा
हा, म्हणजे आता पहिल्यापेक्षा जरा व्यापार कमी आहे.
हा
व्यापार काय एवढा म्हणजे पहिला होत होता, आता व्यापार एवढा होत नाही. जास्त दुकाने जास्त वाढली, कॉम्पिटिशन वाढलं.
हा
काय घोंगड्याकडे कल लोकांचा कमी झाला.
हा
आता ब्लँकेट, चादर, बेडशीट ह्यावर जास्त लोकांचा भर पडलेला आहे. आणि पहिल्या घोंगडी कोणी वापरत नाहीत.
हा हा.
आणि भारी जवळाची घोंगडी घ्यायला गेलं तर 2000, 3000, 4000, 5000 नाही.
हम्म.
मग लोकांच्याकडे तेवढा पैसा नाही.
हम्म.
500, 600, 700 रुपयापर्यंत लोक घेतात, ते आपल्याला परवडत नाही.
हम्म.
काही मजुरी बसते 500 रुपये, नोकरीची किंमत आहे 600 रुपये, 1100 रुपयाला आम्हाला जागेवर पडते.
हम्म. हम्म. हम्म.
मग आम्ही कसं विकायचं इथं? असं म्हणजे त्यामुळे कॉम्पिटिशनला घोंगडी जास्त खपत नाही, ब्लँकेट चादर जास्त विकतात, असा विषय आहे.
बरोबर.
हे नाही मामा, नाही पुरवत. रे, 50 रुपये नुकसान आहे की मामा, ये जात्रा नको. नाही पुरवत नाही दादा, पुरवत नाही दादा.
घोंगडी कोणी घ्यावं? आम्ही परिस्थिती नाही, आपला धंदा करायला लागलो गरीब परिस्थितीमध्ये. हो, कोणी रगे घेतात, कोणी ब्लँकेट घेतात, याकरता धंदा चालू केलाय. पण ह्यातनं धंदा बी होईना आमचा, घोंगड्याचा धंदा बी होईना.
हा.
हो,
हम्म.
हा, काय धंदा चालू नाही इकडे.
बर. किती वर्षापासून तुम्ही येत आहे इथं?
इकडे कमी कमी झाले 10 वर्ष झाले इकडे येतो, 10 वर्ष होऊन येतो.
बरं बरं बरं.
पण यंदा काहीच नाही, धंदा नाही, उद्योग नाही, काय नाही, घोंगडे खपाना काय माल, कुणी रगी ब्लँकेट घेतात, हो, असा धंदा चालू आहे. ते काय करायचं मग?
धन्यवाद काका माहिती दिल्याबद्दल.
ते आता पहिले पहिले 500-400 रुपयाला विकत होतो, आता धंदा होत नाही.
हा
आता 200ला, 100ला, 150ला घोंगड्या मागत आहेत.
हा
मग आमचे तेवढं देणं होत नाही, आम्हाला 10-5 रुपये सुद्धा मिळत नाही त्यात मध्ये.
हा हा.
मग इतक्या लांब नाही यायचं म्हणजे आम्ही पोटासाठी येतो, आमच्या घरी परिस्थिती बेकारी आहे.
पंढरपूर यावं लागतं,
लेकरं बाळ हे जगवायचं म्हणजे 10-5 रुपये मिळत तर धंदा करीन,
हम्म.
गाडी खर्च.
नाही मी गाडी खर्च सुद्धा फिटत नाही आमचा.
हम्म.
इतक्या लांब नाही यायचं म्हणल्यावर.
हम्म.